झी मराठी वाहिनीने 2 दिवसांपूर्वीच देवमाणूस मालिकेची घोषणा केली होती. लोकप्रिय मालिका पुन्हा एकदा भेटीला येत असल्याने सध्या प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अशातच झी मराठी वाहिनीवर आणखी एका थ्रिलर मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे. झी मराठीने नोव्हेंबर महिन्यात इच्छाधारी नागिण या मालिकेची घोषणा केली होती. हिंदी टेलिव्हिजन विश्वात नागिण या मालिकेला भरभरून प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे ही मालिका मराठीतून केव्हा भेटीला येणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत होते. अखेर आता देवमाणूस पाठोपाठ झी मराठीने इच्छाधारी नागिण या मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. मात्र या मालिकेतील कलाकार गुलदस्त्यात ठेवण्यात आले आहेत. गोष्ट आहे माणसांच्या जगापलीकडची, महादेवाची उपासना करणाऱ्या नागदेवतांची, ज्यांच्या नागमणीने घेतला माणसांचा ध्यास आणि स्वार्थासाठी केला त्यांचा विश्वासघात. तेव्हा नागकन्या सुडाने पेटली आणि बदल्यासाठी माणसांच्या जगात अवतरली, जिथे तिला प्रेम मिळालं, माया मिळाली, पण शेवटी खऱ्या चेहऱ्याची ओळख पटली. सूड आणि प्रेमाच्या अजब खेळात काय निवडेल नागकन्या असं निवेदन करून इच्छाधारी नागिण या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. तर आता नागकन्या प्रेम निवडणार की सूड याचा उलगडा ही मालिका प्रेक्षकांसमोर आल्यावर होणार आहे. इच्छाधारी नागिण या मालिकेतील जबरदस्त VFXने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. नेटकऱ्यांनी देखील या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर इच्छाधारी नागिण ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.